श्री स्वामी समर्थ. मराठी जगत या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की आपण देवाची जेवढी जेवढी भक्ती करतो तेवढंच देवसुद्धा आपली काळजी करतो. याविषयीची एक कथा आहे श्रीहरी विठ्ठलांची आणि त्यांचा भक्त आहे सावता माळी. हा सावता माळी जो होता तो शेती करून पोट भरणारा एक विठ्ठलाचा भक्त होता. त्यांनी कधीही विठ्ठलाची वारी केली नाही, पण त्याचा पांडुरंगावर खूपच विश्वास होता. पांडुरंगाप्रती त्याची खूप भक्ती होती. हा जो भक्त होता हा सोलापूर जिल्ह्यातील अरणगावी येथे राहत होता. सावता माळी हा अभंग रचनाही करीत असे. आपले काम करता करता, शेतीचे काम करता करता तो कायम विठ्ठलाच्या भक्तीमध्ये रंगून जात असे आणि त्या भक्तीमध्येच तो अभंग रचना करीत असे. आणि अशा सावता माळी यांची रचना, अभंगाची रचना जी आहे ते काशीबा गुरव यांनी लिहून ठेवली आणि आज आपल्यामध्ये त्यांचे सदोतीस अभंग आहेत. जे अभंग जर का आपण वाचले, ऐकले तर आपल्याला एवढेच कळेल की भक्ती असावी किती. हा जो सावता माळी होता याच्यावर विठ्ठलाची जी कृपादृष्टी होती ती कशी झाली याविषयीची एक कथा आज आपण ऐकणार आहोत. ती कथा काही अशी की तर हा सावता माळी त्याच्या शेतामध्ये गव्हाचं पीक घ्यायचा. एके वर्षी त्याला भरपूर पीक आलं. त्या सुमारास pandharpurकडे जाणारी वारकऱ्यांची दिंडी जी होती त्याच्या शेतावरून जात होती. त्याने थांबवून त्या सर्वांना भोजन घातलं, जेवू खाऊ घातलं. सगळे भोजनाने तर खुश झाले, पण मनोमनी दुःखी झाले, कारण त्यांना असे वाटत होते की आपल्या गावी दुष्काळ पडलेला आहे आणि याच्या शेतामध्ये कितीतरी पिकं आली आहे, मग याने आपल्याला थोडंसं द्यावं. ते मनात न ठेवता त्या वारकऱ्यांनी त्या सावता माळ्याला विनंती केली की आम्हाला थोडं थोडं धान्य घरी न्यायला द्या. सावता माळ्याने आपल्या बायकोला विचारलं की जे वारकरी आहे ते वारकरी आपल्याला थोडं थोडं धान्य सोबत न्यायला मागत आहे. तेव्हा त्याची पत्नी त्याला म्हणाली की आपण जर का यांना सगळं थोडं थोडं धान्य वाटलं, किती ते वारकरी, मग आपलं सगळं धान्य संपून जाईल, मग आपण वर्षभर खायचं तरी काय, मग आपण काय करणार? तेव्हा तो तिला म्हणाला की जर का एका निर्जीव जमिनीमध्ये आपण एक दाणा पेरला तर पांडुरंग आपल्याला शेकडो दाणे देतो, तर त्याच्या जिवंत भक्ताच्या पोटात जर का आपण दाणे पेरले तर तो आपल्याला उपाशी ठेवेल का? तेव्हा त्याचे असे बोल ऐकून त्याच्या बायकोच्या डोळ्यामध्ये पाणी झाले आणि तिने म्हटले की तुम्हाला जेवढे धान्य त्या वारकऱ्यांना द्यायचे आहे तुम्ही देऊ शकता, असं म्हणून तिनेसुद्धा तिचा होकार दर्शवला. तेव्हा सावता माळ्याने सर्वांना आनंदाने धान्य वाटले आणि असं आनंदाने धान्य वाटणाऱ्या या दाम्पत्याला पाहायला, हसायला सगळा गाव लोटला होता आणि नको नको ते लोक त्याला बोलत होते, कुटाळका करत होते.
चेष्टा करत होते, टोमणेसुद्धा मारत होते. पण आपले सावता माळी आणि त्यांची पत्नी दोघंही शांत होते. सारं धान्य वाटून संपलं. दुसऱ्या दिवशी पुन्हा शेत नांगरायला सुरुवात केली, पण त्याच्याकडे पेरणी करायला सुद्धा धान्य शिल्लक राहिले नव्हते. जेवढे केवढे होते ते सगळं त्याने वारकऱ्यांना देऊन टाकले. गावात उसणं मागायला गेला तरी त्याला कोणी दिलं नाही. त्याची चेष्टा केली, त्याला मस त्याची मस्करी केली आणि त्याला नाही नाही ते बोलले. तेव्हा तो उदास होऊन घरी यायला निघाला. तेव्हा एकाने मस्करीने त्याला भरपूर कडू भोपळ्याच्या बिया पेरायला दिल्या आणि म्हणाला की आता धान्य वाटून तर मोकळा झाला आहेस, हे कडू भोपळे तुझ्या शेतामध्ये पेर आणि सकाळ संध्याकाळ याची भाजी बनवून वर्षभर तुला रोज पुरतील एवढे भोपळे तुझ्या शेतामध्ये लागतील. सावताने सुद्धा त्या बिया घेतल्या आणि खरोखर पेरणीला सुरुवात केली. सारा गाव त्याला हसत होता, कारण याने पेरले पेरले तर काय, कडू भोपळा, हा कडू भोपळा माणसं तर सोडा पण गुरं पण खात नाही. त्यावर्षी सावताच्या शेतामध्ये एक माणूस आत बसेल एवढा मोठा भोपळा लागला. सगळ्या वेलींना एवढ्याच मोठ्या आकाराचे भोपळे लागले. सगळ्या लोकांना सुद्धा आश्चर्य वाटले की एवढा मोठा भोपळा कधी लागतो का? पण त्यावरूनही ते सावताची मस्करी करत होते की छोटासा भोपळा खायला किती जड, आता एवढा मोठा भोपळा खाऊन खाऊन किती खाणार आहे, असे म्हणून त्याच्याकडे बघत होते आणि हसत होते. कडू भोपळ्याची राखण करण्याची जरूरच नाही, कारण शेतावर चोरणार तरी कोण कडू भोपळा, असे लोक त्यांना म्हणत होते आणि श सावता माळ्याला चिडवत होते. पण तरीही रोज सावता शेतावर जाऊन राखण करीत असे आणि राखण करता करता आपल्या पांडुरंगाच्या भजनामध्ये ना भजनामध्ये तल्लीन होत असे. थोडेफार कुठेतरी मोलमजुरी करत असे आणि दुसऱ्यांच्या शेतावर काम करत असे आणि मग घरी येत असे. होता होता लोक विचारू लागले की तू एवढे मोठे भोपळे साठवणार तरी कुठे? एके दिवशी भाजी करायला सावताने एक भोपळा घरी आणला. सावताच्या बायकोने भोपळा चिरला आणि काय आश्चर्य, संपूर्ण भोपळा तयार गव्हाच्या टपोऱ्या दाण्यांनी भरलेला होता. गच्च व ते सगळे गहू सांडले आणि सारवलेल्या जमिनीवर सांडलेले पाहताच सावताचे डोळे पाणावले. एवढ्याच प्रेमाने तो भगवंताला म्हणाला, किती रे देवा तुला माझी काळजी. मग दुसऱ्या दिवशी पण भोपळ्यातून गहू निघाले. मग मात्र ही बातमी सगळ्या गावामध्ये वाऱ्यासारखी पसरली. सगळेजण हा चमत्कार बघायला येऊ लागले. कोणीतरी आपल्याला पण गहू मिळावे म्हणून त्याच्या शेतातील भोपळे चोरून नेले, पण ज्याने कोणी तो भोपळा चोरून नेला त्याच्या घरी गहू निघालेच नाही, त्याच्याकडे निघाला तो कडू भोपळा. आणि ही बातमी त्यावेळच्या त्यावेळी जो राजा होता त्याच्या कानावर गेली. तो स्वतः आला व सावताला भोपळा चिरून चिरायला सांगितला. भोपळ्यातले गहू बघून तो राजाही गहिवरला व नमस्कार म्हणून म्हणाला, धन्य तुमची भक्ती. यानंतर सावता अधिकच विरक्त झाला. आपलं सर्वस्व देवाला दिलं की देवावरचं भक्तीचं कर्ज चढतं आणि भक्तांचा चरितार्थ चालवण्यासाठी देवांचाही देव करीतो भक्तांची चाकरी. अशा प्रकारे भगवंताने सुद्धा आपल्या भक्ताची मदत केली. आपल्या भक्ताची काळजी प्रत्येक भगवंताला असते. गरज असते तर ती त्या भगवंताला आर्ततेने साद घालण्याची. मग आपण रोज त्याच्या मंदिरात, मग रोज आपण भगवंताच्या मंदिरात नाही गेलो तरी चालेल, पण आपण जिथे कुठे असू मनापासून भगवंताचे नामस्मरण केले तर नक्कीच भगवंतही आपल्या पाठीशी राहतो. अशी ही श्रीहरी विठ्ठल आणि सावतामाळी यांची कथा आहे. ही कथा तुम्हाला कशी वाटली ते सांगायला विसरू नका आणि कथा आवडल्यास नक्की लाईक करा. अशाच नवीन नवीन भक्तिविषयक व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला भेट देत राहा. धन्यवाद.